एवढी एक विनंती करणार आहे की ज्यावेळी एवढा मोठा निर्णय होतो, हा अत्यंत ऐतिहासिक निर्णय आहे, हा कुठल्याही कायद्याच्या कसोटीत बसत नव्हता. शासनानं म्हटलं असतं तर आम्ही देत नाही, तर कोणी याला काही करू शकलं नसतं. परंतु आपल्या शेतकऱ्यांचा कळवळा असणारे मुख्यमंत्री आपल्याला लाभले आणि त्यांनी सानुग्रह अनुदान म्हणून सहानुभूतीपूर्वक विचार आपला केला आणि मोठ्या प्रमाणात हे अनुदान आपल्याला मिळणार आहे. फक्त मुख्यमंत्री महोदयांना माझी एक विनंती आहे की यामध्ये मृदू जलसंधारण विभाग आणि पाटबंधारे विभाग असे दोन विभाग होते. त्यावेळी पाटबंधारे विभागानं काही खरेद्या केल्या, सरळ खरेद्या, काही मृदू जलसंधारणाने केल्या. आपल्या बैठकीमध्ये तो विषय होता, परंतु अनावधानाने GR निघताना त्यामध्ये फक्त पाटबंधारेचा उल्लेख झाला, मृदू जलसंधारणाचा झाला नाही. त्यांना सुद्धा सुधारित GR काढून आपण समाविष्ट करायची विनंती करतो आणि ते आपण करणार आहात, आपण मला विश्वास आहे. दुसरा एक
मला लाभलं. मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मृदू संधारण विभागाचंही अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा उल्लेख हा आपल्या GR मध्ये झालेला नाही. दादांनी लक्षात आणून दिलं. पुढच्या 8 दिवसामध्ये गिरीश भाऊ हा GR आपण काढू आणि मृदू संधारण विभागाच्याही आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या संदर्भात जी काही मदत आपल्याला करायची आहे ती मदत आपण करणार आहोत. खरं म्हणजे प्रकल्पग्रस्त.